डॉक्टरकडे जाऊन येते असे सांगत घराबाहेर पडलेली चाफेट नेमणवाडी येथील 29 वर्षीय विवाहित महिला बेपत्ता झाली आहे. या प्रकरणी तिच्या पतीने लांजा पोलीस ठाण्यात बेपत्ता झाल्याची तक्रार दाखल केली आहे. याबाबत पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार संध्या संजय नेमण, वयवर्ष 29, राहणार चाफेट नेमणवाडी ही मंगळवार 21 मे रोजी सकाळी 11 वाजण्याच्या सुमारास घरातून निघताना लांजा येथे डॉक्टर पत्की यांच्या दवाखान्यात चेकअप करता जाते असे सांगून निघाली. मात्र सायंकाळ झाली तरी ती घरी परत न आल्यामुळे संजय बापू नेमण, वयवर्ष 31, राहणार चाफेट नेमणवाडी यांनी आजूबाजूतील परिसरात तिचा शोध घेतला. तसेच नातेवाईकांकडे सुद्धा फोन करून चौकशी केली. सर्वत्र शोध घेऊनही तिचा काहीही थांग पत्ता लागत नसल्यामुळे अखेर संजय नेमण यांनी बुधवारी 22 मेला दुपारी 1:30 वाजता लांजा पोलीस ठाण्यात आपली पत्नी संध्या नेमण ही बेपत्ता झाल्याची तक्रार दाखल.